बजाज नगरातील हायटेक महाविद्यालयात क्रिएशन दोन हजार पंधरा ही प्रोजेक्ट स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत बेचाळीस महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रयोग सादर केले.
बजाजनगरातील हायटेक महाविद्यालय आणि विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक यांच्या वतीनं शुक्रवारी क्रिएशन दोन हजार पंधरा या राज्यस्तरीय प्रोजेक्ट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेचं उद्घाटन तंत्रशिक्षण विभागाचे सहसंचालक महेश शिवणकर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हायटेक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रकाश कदम, उपप्राचार्य डॉक्टर आर एस पवार, प्रशासकीय अधिकारी B B Jadhav, V A Jadhav, P R Thorat, J S Bhape आदींची उपस्थिती होती. या राज्यस्तरीय स्पर्धेत राज्यातील बेचाळीस महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी recycling of grey water, planning of traffic free junction, lab monitoring and controlling using Android, the vertical forming, interlocking block तसेच धावत्या रेल्वेवरून हवेचा वापर करून विद्युत ऊर्जा निर्माण करणे इत्यादी आकर्षक आणि बहुउपयोगी प्रयोग सादर केले.
औरंगाबादमधून आलेलो आहे, औरंगाबाद उस्मानपुरा. आम्ही इले- अ, विद्युत विभागाचे आहेत, म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनियर. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे An automation to generate electricity wind pressure experience by the train. म्हणजे अ, हवेचा दाब जो असतो, जो एक्सपिरियन्स केला जातो ट्रेनने, त्यामुळे इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. आता तुम्ही बघू शकता की ही ट्रेन जी जनरे ट्रेन जी आम्ही बनवलेली आहे, त्यावर हा टर्बो जनरेटर प्लेस केलेला आहे. टर्बो जनरेटरसोबत जनरेटर कपल केलेला आहे टर्बाईनसोबत. म्हणजे टर्बाईनचा असं टर्बाईनचं असं फंक्शन असतं की जेव्हा याचे ब्लेड फिरतात तेव्हा इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. हे ब्लेड फिरवण्यासाठी आपण हवेच्या दाबाचा यूज केलेला आहे. म्हणजे जेव्हा रेल्वे फिरते तेव्हा त्याचे पाते पण फिरतील आणि इलेक्ट्रिसिटी जनरेट होते.
आपण वरून बघतो, जसं पावसाचं पाणी पडलं समज याच्यावर, ते सगळं पाणी कुठेही न अडता, कुठेही पॉल्यूट होत न होता सरळ आपल्या भूजल पातळी वाढ- वाढवणार. आपलं जे कन्व्हेन्शनल कॉन्क्रीट असतं, स्लॅब आपण रोडवरचे वापरतो, पाऊस पडल्यानंतर पाणी सगळं वरती साचतं, साचतं त्याच्यामुळे खड्डे होतात. ते याचं आम्ही असंच डिझाईन केलेलं आहे की याच्यामध्ये ऑलरेडी पोर्स आहेत, त्याच्यातून पाणी डायरेक्ट खाली जातं. जसं हे पाणी टाकल्यानंतर पाणी कुठेही साचत नाही. आम्ही डेमो दाखवतो, त्याचाच एक ब्लॉक केलेला. आपण बघतो आजकाल विहिरी आणि पाणी खूप हातावर कुठेच साचत नाही, डायरेक्ट खाली. हातावर आहे, त्याला परवियस कॉन्क्रीट सुद्धा म्हणतात. आता आज आज आजकाल आपण बघतो की आपल्याकडे पाण्याची खूप कमतरता आहे. आपल्याकडे पाऊस असून सुद्धा आता रिसेंटली औरंगाबादमध्ये पाऊस झाला, परंतु त्या पावसाचा आपण काहीच उपयोग नाही केलेला आहे. तो पाणी सरळ आलं रस्त्यावरून सरळ गटारात जाऊन मिक्स झालं, त्या पावसाचा काहीच उपयोग झाला नाही. आपला ग्राउंड वॉटर टेबल सुद्धा वाढले नाही. हा जो परवियस कॉन्क्रीट आहे त्याच्यात आपण बघतो की जेव्हा हा नॉर्मल लँग्वेजमध्ये म्हटलं तर झिरपणारा कॉन्क्रीट आपण म्हणतो, पाणी झिरपून जाईल. जर वरून आपण पाणी टाकलं ते खरं सरळ खाली जाणार आणि आपली भूजल पातळी आहे जी सरळ अ, वर इन्क्रिमेंटली वाढणार आहे. आज आपण आज आज आपण बघतो की आपलं जे अ, बोर आहेत किंवा अ, अ, विहीर म्हणतो, याचं आपल्याला अडीचशे अडीचशे फूट किंवा साडेतीनशे चारशे फूट बांधावं लागतात आणि तरीही आपल्याला कधी कधी पाणी भेटतच नाही. तर हा कॉन्क्रीट जेव्हा आपण वापरणार, हे सगळं पाणी जे पावसाचं आलेलं पॉल्यूट न होता, काही न होता सरळ आपल्या जमिनीत जाणार आणि आपली भूजल पातळी वाढवणार आहे. आम्ही इथे जसं आपल्या कॉलेजमध्ये केलेला होता हा पीठ सगळ्यात जास्त चांगली स्ट्रेंथ मिळवलेलं या सगळ्या अ, सातही ट्रायल्समध्ये इथे आम्ही यूज केलेलं. आपण इथे बघतो, आम्ही पावसाचं नॉर्मल बकेटनी पाणी टाकलं, इतकं पाणी टाकलं, परंतु कुठेही न अडता सरळ ते पाणी ग्राउंड वॉटर टेबलमध्ये जातं. आणि तुमचा तुम्हाला एक डेमो पण दाखवतो आम्ही. एक सेकंड, पाणी आहे, ते पाणी सरळ कसं आपल्या जमिनीत जाणार आणि आपली भूजल पातळी कशी वाढणार हे आपण बघू शकतो. सरळ पाणी खाली जातं, कुठेही न थांबणार, कुठेही पॉल्यूट नाही होणार. इंडियामध्ये हा कन्सेप्ट बिलकुल पण डेव्हलप नाहीये, फक्त एकाच जागेवर, ते खूप छोट्या प्रमाणात यूज केलेलं आहे, तेही राजकोटमध्ये. आम्ही हा प्रोजेक्ट याच्यामुळेच चूज केलेला आहे कारण कुठेही अ, याची जास्त कन्सेप्ट नाही आहे. आम्हाला असं वाटतं की आज जितकी पाण्याची कमतरता आहे, जितका पाण्याचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झालेला पाहिजे आणि इंडियामध्ये याची जास्तीत जास्त पब्लिसिटी.
प्रोजेक्ट केलेला आहे की शेतकऱ्यांना पण याचा फायदा झाला पाहिजे. शेतीतली नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली तरच अ, इंडियामध्ये डेव्हलपमेंट येईल. कारण सरकार जे करते ते फक्त इंडस्ट्रियल एरियासाठी करते, शेत शेतकऱ्यांसाठी पण त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. तर त्याचाच एक new new technology vertical farming असा आमचा कन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये आपण फ्लोअरमध्ये फार्मिंग करू शकतो. अ, म्हणजे एक बिल्डिंगच राहील बिल्डिंगच राहील की ज्यामध्ये आपण फार्मिंग करू शकतो. अ, आता आमचा प्रोजेक्ट बघू शकता तुम्ही. याच्या याच्या ठिकाणी आम्ही अ, अ, वेगवेगळे पिके लावले आहेत, जसं की वरच्या फ्लोअरला वांगे, मधल्या फ्लोअरला मिरची आणि खालच्या फ्लोअरला टोमॅटो लावले. याच्या खाली अ, आता मेन प्रॉब्लेम म्हणजे सनलाईटचा प्रॉब्लेम असं तुम्हाला वाटेल, पण अ, याच्या ठिकाणी आम्ही प्रोव्हाइड केलं आहे. तुम्ही बघू शकता खाली हे बघू शकता, इथं आम्ही L E D light provide केलेलं आहे. असा एक रिसर्च झाला आहे की एल ई डी लाईटमुळे पण प्लांटची फोटोसिंथेसिस प्रोसेस पूर्ण होऊ शकते. प्लांटच्या फोटोसिंथेसिस प्रोसेससाठी रेड आणि ब्लू लाईट हे त्या फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये खूप मेन कामाचे असतात. त्याच्यामुळं पिंक हाऊस नावाचा एक न्यू कन्सेप्ट आहे ज्याच्या की ज्याच्यामध्ये रेड हाऊस, पिंक हाऊस, आपण पिंक हाऊसमुळे फोटोसिंथेसिस प्रोसेस होऊ शकते.
आम्ही एक ऑप्शन म्हणून सबवे हा क्रिएट केलेला आहे. सबवे म्हणजे काय सांगू सर, की सबवे असला ना की त्याच्यामध्ये जे हेवी व्हेकल्स आहेत ते याच्यातून पास होते. हां, आणि ब्रिजला आपण जे ब्रिज वगैरे असतं ना, ब्रिज किंवा फ्लायओव्हर हे रोड असताना त्याच्यामध्ये कंटिन्यू जर हे चालले असले, आपलं व्हेकल्स वगैरे चालले असलं ना, हेवी व्हेकल, ब्रिजचं ब्रिज वगैरे ते मेंटेनन्स जास्त लागतं. तसं ब्रिजला कन्स्ट्रक्शन पण खूप वेळ लाग कन्स्ट्रक्शनला पण वेळ लागतो.
ते तयार व्हायला पण खूप वेळ लागतो. तसं स्पीड आपण आपण सबवे स्टार्ट केलं ना, सबवेला होत नाही, सबवेला टाईम पण कमी लागतो. तसंच कंटिन्यू नाही का जी मुव्हिंग असते ती पण होते. जे हेवी व्हेकल्स आहे ब्रिजला तसं होत नाही, आपल्याला ते टाईम टाईम टू टाईम ठेवावं लागतं. जसं त्याच्यामुळं नाही का जास्त करून आता सध्या याचा जास्त व्हेकल चालू होतो, त्याचा जास्त म्हणजे जास्त प्रमाणात त्याचा यूज केला जातो. ब्रिजचं कसं ब्रिजला स्टील यूज केला जातं, स्टीलमुळं नाही का त्याचं पर्सेंटेज हाय होतो फार खूप. याचं तसं होत नाही. याच्यामुळे नाही का प्रत्येक वेळेला दोन ते तीन, म्हणजे आपल्याला जर जायचं असेल तर प्रत्येक वेळेला दोन ते तीन रोड दिलेला आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक मेंटेन होते किती केलं तरी. आणि जे ॲक्सिडेंटचे ॲक्सिडेंट लेस होतात, म्हणजे होतच नाही सहसा. आणि आम्ही त्यासाठी आपण म्हणजे आता नाईट असलं ना दिवसा आपण नाही का ते व्हेंटिलेशन दिलेलं आहे, व्हेंटिलेशन डक्ट ठेवलेलं आहे सबवेसाठी की दिवसा जे फ्रेश एअर आहे ना ती खाली सबवेला पास होईल, जे नॅचरल एअर जे आहे ना त्याच्यातून पास होईल. आणि रात्रीला स्ट्रीट लाईट पण खाली आहे, तसंच जे इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल वगैरे पासिंग होतील. त्याच्यामुळं आपल्या खाली डिवायडरमध्ये जी जे कंटिन्यू नाही का आपण आता आपला हायवे रोड आहे, पण त्याच्यामध्ये कसं सांगू का हायवे कसं आहे तीन ते सहा, रात्री दहा ते नऊ याच्यामध्ये पासिंग होतात. हां, तर याच्यामध्ये कसं का याच्यामध्ये कंटिन्यू व्हेकल पासिंग होऊ शकतात एकदम स्लो स्पीडने, म्हणजे त्या कंटिन्यू स्पीडने चालू शकतात. पण आता आपण कसं आजकाल कसं सिस्टम चालू आहे, ब्रिजला तसं होत नाही, कंटिन्यूस करतो तसं होऊ करू शकत नाही. जे हेवी व्हेकल्स आहे ना आपण ते रात्री दहा ते नऊ, तीन ते सहा या या सिस्टीममध्ये.
आणि विवेकानंद पॉलिटेक्निक याच्या संयुक्त विद्यमाने आपण महाराष्ट्र स्टेट लेवलचा प्रोजेक्ट एक्झिबिशन या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या प्रोजेक्ट कॉम्पिटिशनला साधारणतः चाळीस ते पन्नास projects या ठिकाणी प्रदर्शनात मांडलेले आहेत. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी प्रोजेक्ट आले असून त्याच्यामध्ये mechanical engineering, civil engineering, electronics आणि computer science, electronics and telecommunication इत्यादी सर्व ग्रुपचे projects याच्यामध्ये ठेवलेले आहेत. यामध्ये महाविद्यालयातर्फे प्रत्येक प्रत्येक ग्रुपसाठी तीन प्रोजेक्ट काढले जाणार आहेत. पहिल्या प्रोजेक्टला साधारणतः पाच हजार रुपये, दुसऱ्या प्रोजेक्टला तीन हजार रुपये आणि तिसऱ्या प्रोजेक्टसाठी दोन हजार रुपये प्रत्येक ग्रुपमध्ये असं टोटल एकत्रित चाळीस हजार रुपयाची त्या ठिकाणी प्रायजेस दिले जातील.
आपण राज्यस्तरीय प्रोजेक्ट कॉम्पिटिशन इथं आयोजित केलं होतं. त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण राज्यभरातून जवळजवळ नांदेड, धुळे म्हणजे बऱ्याचशा भागातून आम्हाला जवळजवळ चाळीस ते बेचाळीस एंट्रीज इथे आम्हाला मिळालेल्या आहेत आणि चांगले projects आहेत. मुलांचा जो प्रतिसाद आहे हा खूपच चांगला आहे. आणि आपल्याला आज जो सकाळी जो कार्यक्रम झाला, इनॉग्रेशनचा कार्यक्रम झाला, त्या इनॉग्रेशनच्या कार्यक्रमाला माननीय श्री Shivankar sir, joint director Aurangabad, regional office director of technical education Aurangabad हे आम्हाला लाभले होते. आमच्या स मान्य श्री एकनाथ जाधव साहेब, आमच्या संस्थेचे भारतीय ग्रामीण पुनर्रचना संस्थेचे सचिव, यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभत असताना या मार्गदर्शनामुळेच आम्ही एवढा मोठा इव्हेंट इथे साजरा करू शकलो.
Vivekanand Institute of Polytechnic, Professor Govind Dhage बोलतोय. या प्रोजेक्ट या क्रिएशन टू थाउजंड फिफ्टीनमध्ये आम्ही विद्यार्थ्यांची क्रिएटिव्हिटी वाढण्यासाठी, फायनल इयर डिप्लोमाचे जे विद्यार्थी आहेत त्यांची क्रिएटिव्हिटी वाढण्यासाठी हा प्रोजेक्ट आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. याला प्रत्येक औरंगाबादमधील चांगले मान्यवर जे आहेत त्यांचा आपल्याला प्रतिसाद लाभलेला आहे, मार्गदर्शन लाभलेलं आहे.